नमस्कार मैत्रिणींनो, त्वरिता किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. आज आपण थालीपीठ बघणार आहोत. तर ते कशा पद्धतीने करायचं, तर मी हा मल्टीग्रेन आटा घेतला आहे. त्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, चणे असं मिक्स पीठ मार्केटमध्ये मिळतं. हे मी अर्धा किलो घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये लागणारं साहित्य पहा. मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, लाल भोपळा किसून घेतला आहे एवढा वाटीभर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि लिंबा एवढं आलं, ह्याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ आहे, तेल आणि हे जे आहे हे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे आणि हे तीळ. तर हे मी दोन्ही थोडंसं गॅसवर मंद आचेवर थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चिमूटभर हिंग. तर आता आपण पाहूयात कसं कालवायचं ते. प्रथम आपण हे सगळं हिंग, हळद, लाल तिखट पिठामध्ये सगळं टाकून घेतलं. हा जो लाल भोपळा आपण किसून घेतला होता तो, आलं, लसूण, हिरवी मिरची याचं वाटण, कांदा बारीक चिरला होता तो, दोन चमचे आपण ह्याच्यात तेल सोडायचं. अगदी थोडेसे तीळ आणि चवीसाठी हे मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता हे आपण सगळं आधी पीठ मळून घेऊ घट्ट आणि मग आपण पाहूयात थालीपीठं कसे बनवायचे ते. हे पीठ मी अशा पद्धतीने मळून घेतले, जास्ती घट्ट नाही, जास्ती पातळ नाही. आता आपण पहिलं थालीपीठ थापून घेऊया. तर त्यासाठी थालीपीठासाठी एक स्वच्छ असा रुमाल किंवा नॅपकिन पातळ, त्याच्यावर थोडंसं असा पाण्याचा आपण हात मारून आपण चपातीचा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घेऊन हे असं व्यवस्थित थापून घ्यायचं.
तुम्हाला किती मोठं किती छोटं हवं आहे ते पाहून त्यानंतर आपल्याला तेल सोडायला लागणार आहे. तर त्यासाठी आपण हे असे छोटे छोटे इथे होल करून घेतले. आता आपण गॅसवर टाकताना कशा पद्धतीने टाकायचं, तर आधी तव्याला थोडंसं तेल लावून तवा तापायला ठेवला आहे मी. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं मी. आणि आता आपण हे थालीपीठ अशा पद्धतीने तव्यावर ठेवलेलं आहे. त्यातच थोडंसं तेल टाकून घेऊ. आणि हे जे आपण सुकं खोबरं भाजून घेतलं होतं आणि हे तीळ हे अशा पद्धतीने थालीपीठावर लावून घ्यायचे. दोन्ही बाजूनी थालीपीठ शेकून घ्यायचे, त्याच्यामुळे पहिली वाफ येऊ दे. ती वाफ आली की आपण थालीपीठ पलटी करू. गॅस थोडा आता मोठा केला तरी चालेल.
हे अलगद अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, खोबरं याला पूर्ण चिटकलेलं आहे, तीळ आणि खोबरं. पहा, आपलं थालीपीठ हे तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीची थालीपीठं करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपलं थालीपीठाचं ताट तयार आहे. दही, लाल मिरचीचा ठेचा आणि थालीपीठ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.